पोलिओमुळे शरीराच्या कोणत्या भागावर परिणाम होतो? मज्जासंस्था. मलेरिया या आजारावर कोणत्या औषधाचा वापर केला जातो? क्विनाइन. HIV म्हणजे काय? Human immunodeficiency virus. डासामुळे कोणत्या रोगाचा प्रसार होतो? डेंग्यू. रक्तातील कोणता घटक वाढल्याने हृदयरोग होण्याची शक्यता वाढते? कोलेस्ट्रॉल. गलगंड हा रोग कोणत्या क्षाराच्या अभावामुळे होतो? आयोडीन. BCG लस कोणत्या रोगास प्रतिबंध करण्यासाठी वापरतात? क्षय, TB. रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी झाले असता कोणता रोग होतो? ॲनिमिया. हत्तीरोग कोणता डास चावल्याने होतो? क्युलेक्स डास. लोहाच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? रक्तक्षय. मधुमेह हा रोग कोणत्या द्रव्याच्या कमतरतेमुळे होतो? इन्सुलिन. कावीळ हा रोग मानवी शरीरातील कोणत्या अवयवास होतो? यकृत. मलेरियाचा प्रादुर्भाव कशामुळे होतो? ॲनाफिलिस डासाची मादी. पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? Alexander Fleming. मादक पदार्थाच्या सेवनाने प्रामुख्याने कशावर घातक परिणाम होतात? मज्जासंस्था. हत्तीरोग हा आजार कशामुळे होतो? मच्छर चावल्यामुळे. पेशीच्या अनियंत्रित व असामान्य वाढीमुळे कोणता रोग होतो? कर्करोग. दैनंदिन आहारात फॉस्फरसच्या त्रुटीमुळे कोणता आजार जडतो? वाढ खुंटणे. लसीकरणानंतर शरीरामध्ये काय तयार होते? अँटीबॉडीज. कोरोना व्हायरस कोणत्या घटकापासून बनलेला आहे? RNA, ribonucleic acid. Alzheimer हा मेंदू अवयवासंबंधीचा विकार आहे. मेंदू कोणत्या? हिमोफिलिया हा कोणता रोग आहे? अनुवंशिक रोग. ॲस्कॅरिस हा रोग कशामुळे होतो? कृमीमुळे. कोणत्या अवयवाच्या सदोष कार्यामुळे मधुमेह होतो? स्वादुपिंड. तंबाखूजन्य पदार्थाच्या सेवनामुळे कोणता रोग होतो? कॅन्सर. मधुमेहाकरिता कोणती चाचणी करतात? HbA1c. Rous sarcoma, RSV या विषाणूमुळे कोणता रोग होतो? कर्करोग. सिरोसिस हा रोग कोणत्या मानवी अवयवास होतो? यकृत. गोवर या रोगासाठी कोणता विषाणू कारणीभूत असतो? व्हायरोलिया. मलेरियाग्रस्त व्यक्तीकडून दुसऱ्या निरोगी व्यक्तीस मलेरियाचा प्रसार करण्यासाठी कोणाची महत्त्वाची भूमिका असते? ॲनाफिलिस डासाची मादी. हत्तीरोग कशामुळे होतो? मेटाझोआ. झिका हा विषाणू झिका हा कोणता रोग आहे? विषाणूजन्य रोग. कुष्ठरोग हा रोग कोणत्या कशामुळे होतो? जीवाणू. कोणता रोग आई वडिलांकडून रुग्णाला अनुवंशिकरित्या प्राप्त होतो? Sickle cell anaemia. Meningitis हा रोग कोणत्या अवयवास संबंधित आहे? मेंदू व मेरुदंड. कोणत्या रोगाचा प्रसार हवेमार्फत होतो? क्षय. TB हे कोणत्या रोगाचे संक्षिप्त रूप आहे? क्षयरोग, ट्युबरक्युलॉसिस. दूषित पाण्याच्या सेवनाने कोणता रोग होऊ शकतो? कॉलरा. देवीची लस कोणी शोधली? Edward Jenner. MDT multidrug therapy कोणत्या खात्याचे ब्रीदवाक्य आहे? कुष्ठरोग. क्वाशिओरकर हा रोग लहान मुलांना कशाच्या कमीपणामुळे होतो? प्रोटीन. खोकला येणे व थुंकीतून रक्त येणे ही कोणत्या रोगाची लक्षणे आहेत? क्षयरोग. वातावरणातील सर्वात मुबलक वायू कोणता? नायट्रोजन, 76%. हवेमध्ये ऑक्सिजनचे प्रमाण किती टक्के आहे? 21%. समस्थानिकामध्ये काय असते? प्रोटॉनची संख्या समान परंतु न्यूट्रॉनची संख्या भिन्न असते. भौतिकशास्त्रामध्ये मूलद्रव्याचा अणुक्रमांक हा कशाची संख्या दर्शवितो? इलेक्ट्रॉन. हायड्रोजन पदार्थ नैसर्गिकरित्या कोणत्या अवस्थेत सापडते? वायू. कशाचा उपयोग केंद्रीय विखंडन व ऊर्जा निर्मितीसाठी होतो? युरेनियम 235. कार्बनचा अणुअंक किती आहे? 6. संज्ञा C. पिवळ्या फॉस्फरसपासून तांबडा फॉस्फरस तयार करताना कोणता उत्प्रेरक वापरतात? आयोडीन. कर्करोगाच्या उपचारासाठी काय वापरतात? कोबाल्ट. सर्व सेंद्रिय पदार्थांमध्ये अत्यावश्यक असलेले मूलद्रव्य कोणते? कार्बन. ऑक्सिजन अणुअंक 8. सजीवांना जिवंत राहण्यासाठी हवेतील कोणत्या वायूचा उपयोग होतो? ऑक्सिजन. शून्य गटातील वायू कोणता? हेलियम. पृथ्वीवर सर्वाधिक प्रमाणात असणारे मूलद्रव्य कोणते? ऑक्सिजन. दोन अणूंना आयसोबार म्हणतात जर प्रोटॉन आणि न्यूट्रॉन बेरीज सारखी असेल. सर्व इंधनात कशाचे कॅलरी मूल्य सर्वात अधिक आहे? हायड्रोजन. टेनिसिन काय आहे? मूलद्रव्य. फॉस्फेटचे रासायनिक गुणसूत्र कोणते? H2PO4. Graphite हे कोणत्या मूलद्रव्याचे स्वरूप आहे? कार्बन. सोडियमचे रासायनिक सूत्र कोणते? Na.
सर्वात हलका वायू कोणता? हेलियम. शोभेची दारू तयार करण्यासाठी कशाचा वापर करतात? फॉस्फरस. आधुनिक आवर्त सारणीमध्ये अणुअंक हा मूलद्रव्याचा पायाभूत गुणविशेष आहे असे कोणी सांगितले आहे? Henry Moseley. ऋणप्रभारित कणांना काय म्हणतात? इलेक्ट्रॉन्स. अणूच्या केंद्रात मुख्यत्वे काय असतात? प्रोटॉन व न्यूट्रॉन. पदार्थाच्या लहानात लहान कणांना काय म्हणतात? अणू. कॅल्शियम व लोहाची कमतरता भरून काढणाऱ्या क्षाराचे उत्पादन कोणत्या आम्लापासून बनवतात? ग्लुकोनिक आम्ल. आवळा या फळामध्ये नैसर्गिकरित्या आढळणारे आम्ल कोणते? सायट्रिक आम्ल. निळा लिटमस आम्लारीधर्मी द्रावणात बुडवला असता त्याच्या रंगात कोणता परिणाम होतो? निळाच राहील. मानवी रक्ताचा सामू किती आहे? किती असतो? 7.4. कोणत्या वायूमुळे आम्लवर्षाव होते? सल्फर डायऑक्साईड SO2 व नायट्रोजन ऑक्साईड NO2. लिंबाच्या रसामध्ये कोणते आम्ल असते? सायट्रिक आम्ल. व्हिनेगारमध्ये कोणते आम्ल असते? ॲसिटिक आम्ल. अतिश्रमामुळे स्नायुदुखीमध्ये कोणते रसायन जबाबदार असते? लॅक्टिक आम्ल. कोणती पिके अत्यंत आम्लधर्मी आहेत? आम्लधर्मी मृदेस सहनशील आहेत? एरंड, भात, ओट. ढोकळ्याचे पीठ करताना ताकाचा उपयोग केला जातो कारण ताकातील लॅक्टोबॅसिलीमुळे. आम्ल पदार्थाची चव कशी असते? आंबट. मातीची आम्लता कमी करण्यासाठी कोणता घटक मिसळतात? जिप्सम. लाल मुंग्यांच्या दंशामध्ये कोणते आम्ल असते? फॉर्मिक आम्ल. pH मापन सरणीत सामान्यपणे पाण्याचे मूल्य किती? 7. दह्यामध्ये कोणते आम्ल असते? लॅक्टिक आम्ल. संत्रीमध्ये कोणते आम्ल असते? सायट्रिक आम्ल. मृदेचा pH सामू जर 7.5 पेक्षा जास्त असेल तर ती कोणत्या प्रकारात येते? आम्लारीधर्मी मृदा. स्वयंपाकघरात चिंचेबरोबर काय वापरल्यामुळे मानवी शरीराचा सामू pH नियंत्रित ठेवण्यास मदत होते? हिंग. मीठ, चुनखडी हे कोणते संयुगे आहेत? असेंद्रिय संयुगे. स्वयंपाकासाठी वापरले जाणारे मीठ म्हणजे काय? Sodium chloride NaCl. Baking सोड्याचे रासायनिक नाव काय? Sodium bicarbonate NaHCO3. धुण्याच्या सोड्याचे सामान्य नाव काय? Sodium carbonate Na2CO3. Petrol वाहनातून निघणाऱ्या धुरातील अत्यंत विषारी वायू कोणता? Carbon monoxide. गोबर गॅस संयंत्रातून कोणता वायू तयार होतो? मिथेन. कृत्रिमरित्या फळे पिकवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या कोणत्या द्रव्यावर प्रतिबंध आणण्यात आला आहे? Calcium carbide. RDXचे दुसरे नाव काय? सायक्लोनाईट. पाण्याचे रेणुसूत्र काय? H2O. पाण्यामध्ये कोणकोणते घटक असतात? ऑक्सिजन आणि हायड्रोजन.
हँड सॅनिटायझरमध्ये मुख्यतः कोणता घटक असतो? Isopropyl alcohol. Cake आणि पाव सच्छिद्र व हलके बनविण्यासाठी कशाचा उपयोग करतात? Sodium bicarbonate. Urea खतामध्ये नत्राचे प्रमाण किती असते? 46%. पाण्याची घनता किती तापमानाला उच्चतम असते? 4 अंश सेल्सिअस. मरुचोची रासायनिक संज्ञा कोणती? CuSO4. कशास वैश्विक द्रावक असे म्हणतात? पाणी. अमोनियाचे रूपांतर नायट्रेट रूपामध्ये होणाऱ्या सूक्ष्मजीव प्रक्रियेला काय म्हणतात? नत्रीकरण. LPGमध्ये प्रमुख दोन घटक कोणते? ब्युटेन व आयसोब्युटेन. मिथेनचे रेणुसूत्र काय आहे? CH4. Carbonyl chloride वायूस कोणत्या नावाने ओळखले जाते? फॉस्जीन. कांदा कापताना कोणता वायू बाहेर पडतो? अमोनिया. रसायनांचा राजा कोणास म्हणतात? Sulphuric acid, H2SO4. Bhopal वायू दुर्घटनेत कोणता वायू बाहेर पडला? Methyl isocyanate. 2 December 1984, union carbide कारखाना, भोपाळ शहरात 3800 लोकांचा मृत्यू झाला. 5 लाख ग्रस्त झाले. मतदानाच्या शाईमध्ये कोणत्या रसायनांचा वापर केला जातो? Silver nitrate. Methane कशामध्ये सापडतो? गोबर गॅस. तुरटी कोणत्या कारणासाठी वापरली जाते? रक्तप्रवाह थांबवण्यासाठी. कच्चे पिके पिकवण्यासाठी कोणता गॅस वापरतात? इथिलीन. हायड्रोजन सल्फाईड काय आहे? क्षरणक. हरितगृह वायू कोणते? मिथेन CH4 आणि CO2 carbon dioxide. हवेमध्ये कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण 0.03% आहे. संगमरवर हे रासायनिकदृष्ट्या काय आहे? Calcium carbonate CaCO3. Blue vitriol म्हणजे काय? Copper sulphate. शुष्क बर्फ कशाला म्हणतात? Carbon dioxide. अग्निशमन यंत्रामध्ये कोणता वायू वापरतात? Carbon dioxide. हसविणारा वायू कोणास म्हटले जाते? Nitrous oxide. स्वयंपाकाच्या गॅस सिलेंडरमध्ये भरलेला गॅस कोणत्या स्वरूपात असतो? द्रवरूप. चुनखडीस खूप उष्णता दिली असता कोणता वायू बाहेर पडतो? Carbon dioxide. कोणत्या वायूमुळे वातावरण उबदार आहे? Carbon dioxide. नैसर्गिक रबर हा काय आहे? आयसोप्रोपिन. दूध व तत्सम पदार्थ विशिष्ट तापमानापर्यंत तापवून ताबडतोब थंड करतात. या परीक्षणाच्या पद्धतीस काय म्हणतात? पाश्चरीकरण. बटाटा चिप्स उत्पादक चे चिप्स बॅगेत भरताना त्यासोबत कोणता वायू भरतात? नायट्रोजन. अग्निशामन नळकांड्यामध्ये कोणता वायू वापरला जातो? Carbon dioxide. Green house effect ग्रीनहाऊस इफेक्ट कशाशी निगडित आहे? वातावरणातील बदल. वायुरूप पदार्थाचे द्रवरूप पदार्थात रूपांतर होण्याची प्रक्रिया म्हणजे काय? सांद्रीभवन. काळे सोने कशास संबोधले जाते? खनिज तेल. औषध निर्मिती क्षेत्रात औषध ठेवण्यासाठी कोणत्या काचेपासून तयार औषध निर्मिती क्षेत्रात औषध ठेवण्यासाठी कोणत्या काचेपासून तयार केलेल्या बाटल्या वापरतात? बोरोसिलिकेट. इलेक्ट्रॉन हा ऋणप्रभारित व अवणुकण आहे. चष्म्याचे भिंग कशापासून बनवितात? फ्लिंट काच. जड केंद्रकाचे हलक्या केंद्रकात रूपांतर होत असताना ऊर्जा उत्सर्जित होते, या अभिक्रियेस काय म्हणतात? केंद्रकीय विखंडीकरण. द्रव्य ज्या अविभाज्य कणांनी बनलेले असते त्यांना परमाणू म्हणतात, असे भारतीय तत्त्वज्ञ महर्षी कणाद यांनी सांगितले. वनस्पती किंवा प्राणी यांचे आरंभीचे वय शोधण्यासाठी कोणत्या कार्बन आयसोटोपचा वापर होतो? C14, C14. सर्वात मोठा कार्बन सिंक कोणता आहे? महासागरे. भोपाळ गॅस दुर्घटना कोणत्या प्रकारच्या आपत्तीचे उदाहरण आहे? रासायनिक आपत्ती. बर्फामध्ये काय मिसळल्यास तो वितळण्यास वेळ लागतो? मीठ. अणुभट्ट्यामध्ये इंधन म्हणून कशाचा वापर करतात? युरेनियम. युनियन कार्बाईड वायू दुर्घटना कोणत्या शहरात झाली? भोपाळ. कार्बन डेटिंग ही काय निश्चित करण्याची शास्त्रीय पद्धत आहे? वस्तूचे वय. कोण स्वातंत्र्यपूर्व काळात होऊन गेलेले भारतातील प्रख्यात रसायनशास्त्रज्ञ होते? प्रफुल्लचंद्र रे. कोणत्या वायूमुळे मुख्यत्वे ओझोन थराचा ऱ्हास होतो? क्लोरोफ्लोरोकार्बन, CFC. सेंद्रिय शेती म्हणजे काय? रासायनिक खत व कीटकनाशके विरहित शेती. रक्ताभिसरण प्रक्रियेत अडथळे शोधण्यासाठी कोणत्या किरणोत्सारी समस्थानिकांचा उपयोग होतो? सोडियम. कच्च्या खनिज तेलापासून पेट्रोल, डिझेल, गॅस, रॉकेल, डांबर इत्यादी वेगळे करण्याकरिता कोणत्या पद्धतीचा उपयोग करतात? भागशः ऊर्ध्वपातन. आत्तापर्यंत न वापरलेल्या नैसर्गिक वायूचा प्रचंड साठ्याचा उपयोग काय बनवण्यासाठी होऊ शकेल? खते. सर्वसामान्य अवस्थेत काचेतील सर्व अणू कसे असतात? उदासीन असतात, न्यूट्रल. रबराचे व्हल्कनायझेशन या प्रक्रियेत काय बरोबर मिसळतात? गंधक.
सोनार हे कशाचे लघुरूप आहे? Sound navigation and ranging. ध्वनीचा वेग सर्वाधिक कोणत्या माध्यमात असतो? स्थायू. विद्युत प्रवाह मोजण्यासाठी कोणते यंत्र वापरतात? गॅल्व्हनोमीटर. हृदयाचे ठोके कोणत्या साधनाने मोजतात? स्टेथोस्कोप. अल्टीमीटर हे उपकरण कशासाठी वापरतात? समुद्रसपाटीपासूनची उंची मोजण्यासाठी. तापमान मोजण्यासाठी कशाचा वापर करतात? थर्मामीटर. सेंटीग्रेड व फॅरनहाइट तापमान कोणत्या तापमानावर समान असते? -40 अंश सेल्सिअस, 40 अंश सेल्सिअस. समुद्राची खोली मोजण्याच्या साधनाला काय म्हणतात? फॅदोमीटर. हर्ट्झ हे काय मापण्याचे एकक आहे? वारंवारता. ध्वनी प्रदूषण मोजण्याचे एकक कोणते? डेसिबल. ध्वनीचा वेग कोणत्या पदार्थामध्ये जास्त असतो? ॲल्युमिनियम. इंद्रधनुष्यात वरून तिसऱ्या क्रमांकावर असणारा रंग कोणता? पिवळा. मानवी ध्वनी ऐकण्याची मर्यादा किती? 20 हर्ट्झ ते 20,000 हर्ट्झ. 22 डिग्री सेल्सिअस तापमानाला ध्वनीचा हवेतील वेग किती असतो? 344 metre per second. प्रकाशाचे अस्तित्व ज्या सूक्ष्म कणामुळे तयार होते त्या कणांना काय म्हणतात? फोटॉन. ध्वनीचे प्रसारण कशातून होत नाही? निर्वातेतून, निर्वात पोकळी. ध्वनी ऊर्जेचे प्रसारण कोणत्या तरंगामार्फत होते? अनुतरंग. वटवाघूळ अंधारात उडू शकतात कारण त्यांनी निर्माण केलेल्या ध्वनी लहरी त्यांना मार्गदर्शक ठरतात. कोणत्या कारणामुळे ध्वनी निर्माण होतो? माध्यमातील कणांच्या कंपनामुळे. ध्वनीचा वेग हवेपेक्षा पाण्यामध्ये कसा असतो? खूपच अधिक असतो. ध्वनीचा कोणत्या तत्वावर सोनार डेपरी तंत्रज्ञान चालते? प्रतिध्वनी. ध्वनीचा अभ्यास याचे शास्त्रीय नाव काय? ॲस्कॉस्टिक्स. ध्वनीचा वेग सर्वात जास्त कोठे आढळतो? पोलाद. ध्वनीचा प्रसारण कशामधून होत नाही? ध्वनीचे प्रसारण निर्वात जागा. पाण्यामध्ये अर्धवट बुडवून ठेवलेली काठी तिरपी दिसते हे प्रकाशाचे कशाचे उदाहरण आहे? प्रकाशाचे अपवर्तन. समुद्राची खोली मोजण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या तरंगलहरी कोणत्या? अल्ट्रासोनिक. ध्वनीचा नियम आणि नियंत्रण अधिनियम कोणत्या साली अस्तित्वात आला? 2000 साली. कोणत्या भूकंप लहरी द्रव्य पदार्थातून जात नाहीत? दुसऱ्या. दवाखाना, शैक्षणिक संस्था, न्यायालय यांच्या सभोवतालच्या किती मीटरपर्यंतच्या परिसरात ध्वनी वर्जित क्षेत्र असे संबोधले जाते? 100 मीटर. सौरभट्टीमध्ये कोणत्या प्रकारचे आरसे वापरून सूर्यप्रकाश एकत्रित करून उष्णता निर्माण केली जाते? अंतर्वक्र आरसा. इंद्रधनुष्यातील सप्तरंग एकत्र आल्यास कोणत्या रंगाचा प्रकाश मिळेल? पांढरा. दूरदर्शन संचाच्या पडद्यावर चलचित्रांचे कोणते कारण असते? दृष्टी सातत्य.
सोलार कुकरची पेटी आतील बाजूस कोणत्या रंगाने रंगविलेली असते? काळ्या रंगाने, कारण की उष्णता धरून ठेवण्याची शक्यता असते, त्यात क्षमता असते. पाणी रंगहीन असते. बर्फ म्हणजे गोठलेले पाणी, मग तो पांढरा का दिसतो? बर्फाचे स्फटिक सर्व तरंगलांबीचे प्रकाश किरण परावर्तित करतात. क्ष किरण म्हणजे काय? प्रभाररहित कण. लेझरच्या सहाय्याने पर्यावरण संनियंत्रित करण्याच्या तंत्राला काय म्हणतात? Lidar, light detection and ranging. कोणत्या वेळी फॉग लाईट वापरले जाते? धुक्याच्या वेळी. रेडिओ तरंगाचा वेग हा कसा असतो? प्रकाशाच्या वेगाइतका. मानवी डोळ्याचे सुस्पष्ट दृष्टीचे लघुत्तम अंतर किती सेंटीमीटर असते? 25 सेंटीमीटर. प्रकाश एका पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या पारदर्शक माध्यमात जाताना दिशा बदलण्याच्या नैसर्गिक घटनेस काय म्हणतात? प्रकाशाचे अपवर्तन. इंद्रधनुष्य शेवटचा रंग कोणता? इंद्रधनुष्यात शेवटचा रंग कोणता? जांभळा. त्याचा क्रम आहे तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, पांढरा आणि जांभळा. बहिर्वक्र भिंगाच्या साहाय्याने कोणत्या दृष्टीदोष दूर केला जाऊ शकतो? दूरदृष्टीता. इंटरनेटसाठी लागणारे ऑप्टिकल फायबर केबल OFC तंत्रज्ञान हे कोणत्या सिद्धांतावर अवलंबून आहे? पूर्ण आंतरिक परावर्तन. दाढी करताना कोणता आरसा वापरतात? अंतर्वक्र आरसा. जमिनीवरून ओझोन थर सूर्यप्रकाशातील कोणती किरणे शोषून घेतात? जिंबुलातील किरण. लाल काचेतून पाहिल्यास झाडाची हिरवी पाने कशी दिसतात? काळ्या रंगाची दिसतात. कार्य घडून येण्यासाठी ऊर्जा काय व्हावी लागते? रूपांतरित व्हावी लागते. एखादी वस्तू जमिनीवर पडत असताना तिची एकूण ऊर्जा काय होते? स्थिर असते. तुमच्या शरीराची स्थितीज ऊर्जा कमीत कमी असते जेव्हा तुम्ही जमिनीवर झोपलेले असतात. दूरदृष्टीता दोषामध्ये डोळ्याचे भिंग व दृष्टीपटल यांच्यातील अंतर कमी होते. ऑप्टिकल फायबर तंत्रज्ञान कशाशी संबंधित आहे? संदेशवहन. ठाणे शहर पोलीस 2024मध्ये हा प्रश्न आलेला होता. आकाशाचा निळा रंग प्रकाशाचे कशाचे उदाहरण आहे? प्रकाशाचे अपस्करण. भूगोल. सूर्यमालेतील कोणत्या ग्रहाला लाल ग्रह असे म्हणतात? मंगळ. सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? गुरु. सूर्यापासून निर्माण अतिनील किरणांना शोषून सजीव सृष्टीचे रक्षण करणारा ओझोनचा थर कोणत्या भागात आढळतो? स्थितांबर. सौरमालेतील ग्रहांच्या उपग्रहापैकी सर्वात मोठा उपग्रह कोणता? ॲनिमेड. पृथ्वीच्या सुमारे किती टक्के भाग पाण्याने व्यापलेला आहे? 71%. चंद्राच्या अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत येणाऱ्या पंधरवड्यास काय म्हणतात? शुक्ल पक्ष. कोणते अक्षवृत्त पृथ्वीला दोन भागात विभागते? विषुववृत्त.
भूकंपाची तीव्रता कोणत्या एककात मोजतात? रिश्टर. आपल्या सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? गुरु, ज्युपिटर. लीप वर्षात एकूण किती दिवस असतात? 366 दिवस. पृथ्वीवर पूर्व पश्चिम दिशेने असलेल्या काल्पनिक आडव्या रेषांना काय म्हणतात? अक्षवृत्ते. कोणत्याही लगतच्या रेखावृत्ताच्या स्थानिक वेळेत 4 मिनिटांचा फरक असतो. जागतिक संकेतानुसार पृथ्वीवरील तारीख व वारातील बदल किती अंश रेखावृत्तावर होतो? 180 अंश. कोणत्या रेखावृत्तास आंतरराष्ट्रीय वाररेषा म्हणतात? 180 अंश रेखावृत्त. पृथ्वीच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता? शुक्र. पृथ्वीचा सूर्याभोवती फिरण्यास पृथ्वीचे काय म्हणतात? परिभ्रमण. कोणत्याही दोन ताऱ्यांमधील अंतर कोणत्या परिमाणाने मोजतात? प्रकाशवर्ष. सूर्यमालेतील सूर्याला सर्वात जवळचा ग्रह कोणता? बुध. भूगर्भातील पदार्थाचा अभ्यास हे कोणत्या शास्त्राचे नाव आहे? मिनरॉलॉजी. सूर्यग्रहण कोणत्या स्थितीला होऊ शकते? अमावस्या. सूर्यापासून अंतराच्या दृष्टीने क्रम कोणता? बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून. आपल्या सूर्यमालेतील सूर्याला सर्वात लांबचा ग्रह कोणता? नेपच्यून. कोणता दिवस उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस आहे? 21 जून. ओझोनचा थर पर्यावरणाच्या कोणत्या स्तरावर असतो? स्थितांबर. ताऱ्याचे लुकलुकणे याचे कारण काय? वायुमंडलातील वायूचा बदलता अपवर्तनांक. पृथ्वीच्या सर्वात जवळचा तारा कोणता? सूर्य. चंद्र दररोज अगोदरच्या दिवसापेक्षा किती मिनिटे उशिरा उगवतो? 50 मिनिटे. सूर्यमालेतील सर्वात वेगवान ग्रह कोणता? बुध. पृथ्वीला सूर्याभोवती प्रदक्षिणा पूर्ण करण्यास किती काळ लागतो? 365 दिवस. हवेमध्ये कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण किती? 0.03%. पृथ्वीवर गोडे पाणी किती टक्के आहे? 3%. कोणत्या सरोवराची निर्मिती उल्कापातामुळे झाली आहे? लोणार सरोवर. कोणत्या ग्रहाभोवती असलेल्या दाट वातावरणात अमोनिया, मिथेन, हायड्रोजन वायूंचे अस्तित्व आढळून आले आहे? शनी. राशी 12 आहेत तर नक्षत्र किती? 27. जगातील सर्वात लहान देश कोणता? Vatican City. कोणती गर्ता हिंदी महासागरात आहे? सुंदा. सील व वॉलरस मासे कोणत्या प्रदेशात आढळतात? टुंड्रा प्रदेश. सर्वात खोल महासागर कोणता? पॅसिफिक महासागर. पनामा कालवा कोणत्या दोन महासागरांना जोडतो? अटलांटिक महासागर. जगातील सर्वात लांब नदी कोणती? नाईल. जगातील सर्वात मोठी नदी कोणती? ॲमेझॉन. पसरट पात्र असणारी. जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? जिनिव्हा. स्थापना 1 जानेवारी 1995. युनिसेफचे मुख्यालय कोठे आहे? न्यूयॉर्क. स्थापना 11 डिसेंबर 1946. परीक्षेसाठी महत्त्वाचे.
भारतीय संविधानातील घटना दुरुस्ती संबंधित कलम कोणते? 368. कलम 368. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार प्रत्येक घटक राज्यात एक उच्च न्यायालय असते? कलम 214. भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदानुसार मंत्रिपरिषद लोकसभेला उत्तरदायी असते? अनुच्छेद कलम 75. भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमानुसार राज्यपाल विधान परिषदेवर काही सदस्यांचे नामनिर्देशन करू शकतात? कलम 171. भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमान्वये अस्पृश्यतेची प्रथा नष्ट करण्यात आली असून अस्पृश्यता पाळणे हा गुन्हा ठरवण्यात आला आहे? कलम 17. भारतीय राज्यघटनेनुसार नागरिकांना कोणत्या कलमान्वये समानतेचा मूलभूत अधिकार प्रदान करण्यात आला आहे? कलम 14 ते 18.